तुम्ही कुणाचा उमेदवारी अर्ज भरायला आलेला आहात आणि मी पाहायला आलो आहे किती जण उभे राहत आहेत ते कोण कोण उभे राहत आहे की कोणाला नेमकं इथे जरा पाठबळ दिसते कोणा असं पाहायला आलेलं आहे तुमच्या चिरंजीव आणि सुनबाईला भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे त्यांचा आपण प्रचार करणार आहात ते सक्षम उमेदवार आहेत त्यामुळे त्यांचा ते प्रचार करणारे आहेत आणि ते एकदम म्हणजे माझ्या दृष्टीने सक्षम आहेत त्यांना आदरणीय पवारसाहेबांनी उमेदवारी दिली होती विधानसभेची पण माझ्यामुळं त्यांना तो थोडासा तोटा झाला त्यामुळं त्यांना त्यावेळेस ते उभं राहता आलं नाही तर विधानसभा नाही मिळाली तर निदान महानगरपालिका तरी लढवावी आणि भागामध्ये विकास होत नाही आणि कुठेतरी विकास झाला पाहिजे म्हणून सत्तेच्या बाजूने उभं राहावा अशी त्यांची इच्छा होती त्यांनी त्यांची इच्छेप्रमाणे ते उभे राहतात निधी मिळत नाही त्यामुळं भारतीय जनता गेले बरोबर आहे निधी गेले पंधरा सोळा वर्ष झालं काही बरेचसे कामं प्रलंबित आहेत त्या ठिकाणी काही आय टी पार्क वाढल्यामुळं किंवा आमच्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही रस्ते केलेत परंतु आय टी पार्कमध्ये लाखो लोकं येत आहेत आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं चा नेटवर्क रस्त्यांचं करत असताना काही ओव्हरब्रिज होण्याची गरज आहे परंतु प्रशासन त्याला काम, आ, काम जी काही कामं मधल्या पाच दहा वर्षामध्ये झाली नाही दहा पंधरा वर्षात या दहा बारा वर्षामधली ती कामं झाली पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून त्यांनी भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी घेतलेली आहे आपण राष्ट्रवादीची इच्छुक तुतारीचे खूप नाराज आहेत त्यांची नाराजी कशी दूर करतात आता त्या ठिकाणी तुतारीच्या उमेदवारांना उमेदवाराच दिल्या नाही आणि फक्त घड्याळात ज्यांनी प्रवेश केला त्यांनाच उमेदवारा दिल्या त्यामुळं ते नाराज आहेत त्यांची नाराजी नारा स्वाभाविक आहे परंतु तसं पाहिलं तर काल रोहितदादा म्हटले होते की आपण काही उमेदवार देऊ त्यातल्या एक दोन जणाला दिलेल्या आहेत आपण प्रयत्न केले होते का आपण प्रयत्न केले ना रोहितदादा काल मला भेटले होते त्यांना मी सांगितलं की दादा असं असं आहे आपल्यातल्या काही उमेदवारा बसल्या पाहिजे तर ते मला म्हटले की आपण त्याचा विचार करून सांगूया त्यातल्या काही एक दोन जणाला मला आता कळेल म्हणजे आज नक्की कोणाकोणाला ए बी फॉर्म दिले त्याच्यावर दादा पवार साहेबांचा जो गट आहे आणि शरद पवार साहेबांचा जो गट आहे ते दोन गट एकत्र लढत आहेत आणि त्यामुळं ज्याला ए बी फॉर्म ज्याचे मिळेल त्या पद्धतीनं शहरात मी आज पेपरला ऐकलं की चाळीस जागा पवारसाहेबांना दिल्यात तर ते उमेदवार तुतारीवर लढणार मागच्या बी एक चार पाच दिवसापूर्वी आम्ही सगळे बसलो होतो आणि त्याही वेळेस अशीच परिस्थिती निर्माण झाली होती तर त्यावेळेसही आम्हाला निरोप आला की आपल्याला तुतारी चिन्हावरच लढायचं मतदारसंघात तुतारीचा उमेदवार नाही आपण काय कुठे कमी पडलो म्हणायचं नाही ना तर मी कमी पडलो म्हणता येत नाही कारण जर दादा दादांनी भूमिका जर घड्याळामध्ये घेऊन उभे करायची ठेवली तर आम्ही शेवटी दादापेक्षा लहान आहे त्यामुळे आम्ही काय बोलू शकतो दादांना की तुम्ही असं का करता त्यामुळं त्यांना तुमचा आणि भाजपमध्ये उभे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते उभे राहू शकत होते आता तुम्ही आहे संपूर्ण भारतामध्ये हे असं चाललेलं आहे मुलगा इकडं वडील तिकडं भाऊ इकडं बहीण तिकडं हे सगळीकडे चाललेलं आहे बाजूला गेलेले आहेत माझं त्यामध्ये काय मला तर त्यांचा प्रचाराला जाता येत नाही आपल्याला माहित असतं की राष्ट्रवादीचा आमदार असल्यावर त्या ठिकाणी हो मी सांगितलेलं आहे आमच्या नेते मंडळींना सांगितलेलं आहे सा। दादांना मी सांगितलं की दादा असं असं आहे तुम्ही तरी एकही रुपया देत नाही आम्हाला आम्ही आमदार असून आम्ही त्यांना असं म्हटलं की दादा आम्ही काय दुश्मन आहोत का तुम्ही आम्हाला निधी का देत नाही आम्हाला निधी दिला पाहिजे ते म्हणलं आमचं ठरलेलं आहे भाजपचं आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि